एके दिवशी शाहू महाराजांना भेटण्यासाठी एक ज्योतिषी आला. दरबार चालू होता. दरबारामधील लोकांनी शाहू महाराजांना सांगितलं, हा ज्योतिषी फार विद्वान आहे, हुशार आहे, हा नेमकं भविष्य सांगतो. पण शाहू महाराजांचा या गोष्टींवर बिलकुल विश्वास नव्हता. त्यामुळे शाहू महाराजांनी त्या ज्योतिषाला भेट देण्यास नकार दिला. पण दरबारातील लोकांनी विनंती केली. त्यावेळी शाहू महाराज म्हणाले, ठीक आहे, बोलवा त्या ज्योतिषाला. ज्योतिषाला दरबारात बोलावलं जातं. ज्योतिषी दरबारामध्ये येतो, शाहू महाराजांना मुजरा करतो, पण शाहू महाराज त्या ज्योतिषाकडे पाहत सुद्धा नाहीत. उलट सांगतात, पकडा या ज्योतिषाला, याला बेड्या घाला आणि बेड्या घालून तुरुंगामध्ये धाडा. महाराजांचा आदेश तो. महाराजांचा आदेश म्हणजे कायदाच. ज्योतिषाला पकडलं जातं, बेड्या घालतात आणि बेड्या घातल्यानंतर त्याला तुरुंगामध्ये पाठवतात. 4 दिवसानंतर पुन्हा दरबार भरतो आणि महाराजांना त्या ज्योतिषाची आठवण होते. महाराज म्हणतात, त्या ज्योतिषाला बोलावून आणा. तुरुंगामधून त्या ज्योतिषाला बाहेर काढलं जातं, महाराजांच्या समोर आणलं जातं, त्याच्या बेड्या खोलल्या जातात. महाराज त्याला उंच आसनावर बसवायला सांगतात, त्याचा आदर सत्कार करतात आणि आदर सत्कार केल्यानंतर तो ज्योतिषी मात्र भांबावून गेलेला असतो. त्याला काही कळतच नसतं. तो म्हणतो, महाराज मला काही कळायला तयार नाही की तुम्ही मला 4 दिवसापूर्वी अटक केली, तुरुंगामध्ये टाकलं आणि 4 दिवसानंतर पुन्हा मला तुरुंगामधून बाहेर काढले, माझा सत्कार काय करताय, मला काहीच कळायला तयार नाही. त्यावेळी शाहू महाराज म्हणाले, तुला काहीच कळत नाही हे सांगण्यासाठी तर एवढं सगळं केलं आहे. अरे 4 दिवसापूर्वी तुला अटक होणार आहे किंवा 4 दिवसानंतर तुझी तुरुंगातून सुटका होणार आहे हे तुझं तुला जर कळत नसेल तर तू काय जगाचं भविष्य सांगायला निघालाय. शाहू महाराजांची समजून सांगण्याची पद्धत अशी आगळी वेगळीच होती. नशिबावर भरवसा ठेवणे म्हणजे केवळ भेकडपणा होय. नशिबावर, भविष्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःवर जर विश्वास ठेवला तर आपली परिस्थिती बदलायला वेळ लागणार नाही असं वाटतं. धन्यवाद.